नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. parikshetil gairprakarana फुलस्टॉप. गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. डिटेल अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये आलेलं हे अपडेट आहे. टंकलेखन parikshetil gairprakarana फुलस्टॉप. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून उपाययोजना. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने संगणक टंकलेखन परीक्षेमध्ये डमी उमेदवारांच्या माध्यमातून होणाऱ्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी परीक्षेमध्ये शिस्त राखण्याच्या दृष्टिकोनातून उपाययोजना राबविण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. डिसेंबर 2023 व त्यापूर्वी झालेल्या संगणक टंकलेखन परीक्षेमधील काही परीक्षा केंद्रावर डमी उमेदवार बसवणे, या डमी उमेदवारामार्फत परीक्षा केंद्रांमध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांचे स्पीड पॅसेज टंकलिखित करून देणे, बाजूच्या खोलीमधील संगणकाच्या माध्यमातून डमी उमेदवाराकडून उत्तरपत्रिका सोडवून घेणे अशा गंभीर स्वरूपाचे गैरप्रकार झाल्याचे आढळून आले आहेत. आता जून 2024 मधील परीक्षेमध्ये हे प्रकार रोखण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी विविध उपाययोजनांची आखणी केली असून त्यांची अंमलबजावणी करण्याची विशेष नियोजनही केले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, संगणक टंकलेखन परीक्षेमध्ये गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी परीक्षेत प्रश्नाचा क्रम बदलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. न्यूजपेपरमध्ये आलेला अपडेट आहे हे. अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.